या गावाला उभा राहिल्या जाग्याला
हलसिद्धनाथ होळकर मंडळ मेंढका संघ कुर्ली यांनी स्टेजवर यायचं आहे. हलसिद्धनाथ होळकर मंडळ मेंढका संघ कुर्ली स्टेजवर यायचं लगेच.
कशी झाली सुरुवात अकोळ या गावाला, अकोळ या गावाला.
हलसिद्धनाथ होळकर मंडळ मेंढका संघ कुर्ली.
तुम्हाला मामा याचा जन्म. बाबा ऑक्टोबर, बाबा ऑक्टोबर 1892 गा, 92 बाबा सालाला. ब्याण्णव बाबा सालाला या सोमवार या दिवसाला, सोमवार या दिवसाला चार बाबा वाजून. सचिनदा, स्वतः 5 मिनिटं टायमिंग आहे. या लाटवडे गावाला बाळूमामा जन्मूनच 24 फेब्रुवारी 2025 सालाला देव जन्मून आज किती वर्षे झाली, किती महिने झाले आणि किती दिवस झाले आणि या टायमिंगला तास किती झाला सांगायचं आणि इथं वही बंद करायची आहे.
आपण लाटवडे गावाला बाळूमामाचा जन्म वार दिनांक सांगायचा आहे.
3 ऑक्टोबर 1892 सालाला सोमवार या दिवसाला सायंकाळी 4 वाजून 23 मिनिटांनी सुंदराबाईच्या पोटाला गरिबाच्या घराला बाळूमामाने जन्म घेतला अक्कोळ गावाला.
मात्र त्या जाग्याला
आज 24 फेब्रुवारी 2025 सालाला देव जन्मुना सोमवार या दिवसाला आणि एकादशीला देव जन्मून शान 132 वर्षे 4 महिने 10 दिवस झालाय बाळूमामा जन्मून आज या 24 फेब्रुवारी 2024 सालाला.
हलसिद्धनाथ होळकर मंडळ मेंढका संघ कुर्ली.
पुढे सुरुवात कशी बरी का असायला?
25 सालाला देव जन्मून शान 132 वर्षे 4 महिने 10 दिवसाचं महिने सांगतो या लाटवडे गावाला 1586 महिने 10 दिवस झालाय देव जन्मून शान.
मात्र त्या जाग्याला
1586 महिने 10 दिवसाचं आठवडे 7933 आठवडे 3 दिवस झालाय बाळूमामा जन्मून शान.
मामा जन्मून मात्र त्या वेळेला
7933 आठवडे 3 दिवसाचा दिवस 57,888 दिवस झाल्या त्या वेळेला.
मामा जन्मून मात्र त्या ठिकाण्याला
बाळूमामा जन्मून शान 10 वाजून 43 मिनिटं झालेले आहेत. देव जन्मून तास किती झाले बघा, 13,89,313 तास 43 मिनिटं झालाय बाळूमामा जन्मून शान.
मामा जन्मून शान त्या वेळेला
बाळूमामा आदमापुरी गावाला भोसले सरकाराच्या सिरीला सडकीच्या काठाला देवान समाधी घेतली या 4 सप्टेंबर 1966 सालाला आयतवार या दिवसाला सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी भोसले सरकाराच्या शिरीला देवान ध्येय ठेवलाय बरी का.
आणि सुरुवात कशी बरी का आता असायला?
बाळूमामा समाधी घेऊन शान 58 वर्षे 5 महिने 20 दिवस झाल्या देवान समाधी घेऊन शान.
त्याच मात्र बरी का आता गावाला?
701 महिना 20 दिवस झालाय देवान समाधी घेऊन शान. देवान समाधी घेतलेला आठवडे सांगतो, 4248 आठवडे 6 दिवस झालाय देवान समाधी घेऊन शान.
मात्र त्या वेळेला
21,252 दिवस झाल्या देवान समाधी घेऊन शान. 10 वाजून 44 मिनिटं झाल्यात देवान समाधी घेतलेला तास ऐका, 5,10,049 तास 44 मिनिटं झाल्या देवान समाधी घेऊन शान.
मात्र त्या वेळेला
सत्यवाच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा,
ढोलाचा आवाज तरारा झाला
आणि बाळू मामा माझा धावत
आला. सत्यवाच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ढोलाचा आवाज तरारा झाला
आणि बाळू मामा माझा धावत आला. चांदीची पालखी,
सोन्याचा देव, सोन्याचा देव, चल चल पाहू आता बाळू मामा देव.
मामा याचं रूप किती दिसत साजर, करूया मी जागरण आता लाटवडे गावात. तेव्हा टायमिंग फार कमी आहे, तेव्हा आता आपण इथं वळी बंद कराय, मैदानाला वेळ झालेला आहे.
बरोबर आहे.
आमच्या ओळीसाठी काका हजारे, गाव लाटवडे यांनी आमच्या ओळी करता 101 रुपये बक्षीस दिले.
हर्षिनाथ होळकर मंडळ
तसं वासू कुर्ले, हलसिद्धनाथाचा भक्त, यांनी आमच्या ओळी करता 101 रुपये बक्षीस दिले. त्यांचा आमच्या मंडळातर्फे पूर्णपणे आभार आहे.
चला.